कॉलेज प्रशासनानं कंप्लेंट नोंद केलेली आहे आणि पी आय साहेब म्हटलेत की मी जो कोणी गुन्हेगार असतील, ज्याचे कोणी दोषी कोणी असेल त्याच्यावर कायदेशीर ही कारवाई केली जाईल. त्याच्यामुळं व्यक्तिगत कंप्लेंट करण्याची काही मला असं गरज वाटली नाही.
तुमच्या वैयक्तिक हल्ला झाला ना?
पण मी त्याच्या आधी व्यक्तिगत म्हणण्यापेक्षा मी कॉलेजचा विद्यार्थी आहे, त्या कॉलेजनी प्रशासनानं दखल घेतलेलीच आहे ऑलमोस्ट.
आणि जर प्रशासनाने दखल नाही घेतली तर?
नाही घेतली तर मग आम्ही स्वतः घेऊ, मग आम्ही कंप्लेंट करू.
तुम्ही कॉलेजच्या अ, तक्रारीची काय वाट पाहताय? तुमच्यावर हल्ला झाला, तुम्ही वैयक्तिक कंप्लेंट दाखल करा.
कॉलेज प्रशासनाने तेवढं ठोस ठोस पाऊल उचललेलं आहे. कॉलेज प्रशासनाने रात्रीच कंप्लेंट केलेली आहे. पी आय साहेबांनी पण म्हणजे त्यांच्या ह्यानी वाटचालीनी कारवाईकडं सुरुवात केलेली, म्हणजे नाही का नोंद घेण्याची त्या
हल्ला हल्ला कॉलेजच्या बाहेर झाला का कॉलेजच्या आतमध्ये झाला?
कॉलेजच्या गेटवर.
गेटवर झाला, म्हणजे कॅम्पसच्या बाहेर झालेला.
कॅम्पस म्हणण्यापेक्षा म्हणजे कॉलेजचं गेट, दाराचं उमरा जसं म्हटलं येईल तसंच ना थोडक्यात. आता गेट काय आणि कॉलेजचा एरिया काय एकच आलं ना शेवट.
नाव माहिती आहे का हल्ला झाला?
नाही, माझ्यासाठी ते हल्लेखोर आणण्यात आहेत, मला काही त्यांचं नाव माहीत नाही, म्हणजे ते माझ्या ओळखीचेच नाही आहेत.
कारवाई करण्यात.
ह्याचे देखील आपण पूर्वी काही ग- गाड्यांबाबतीत तर अ, तक्रारी केलं नाही, कारण की आज हा प्रश्न समोर आलाय, मुलीने सांगितलं त्यावेळेस, तर आपण त्याविषयी सर्वस्तर आता परत पत्र साहेबांना त्याविषयी सुद्धा देणार आहोत.
तुमच्या हल्ला झाला, तुमच्या बद्दल बोला ना. त्या पण नोंदवलं हल्ला झाला.
कॉलेज प्रशासनानं कॉलेज प्रशासनानं.